नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी काकडीची भाजी. तर खूप छान लागते ही काकडीची भाजी. तर ही काकडीची भाजी बनवण्यासाठी मी एक काकडी घेतली आहे, मोठ्या साईजची आहे. नंतर मी या काकडीचे असे छोटे छोटे काप तयार करून घेणार आहे. तर असे हे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे आहे. काकडीची भाजी खूप छान लागते, खूप चवदार लागते. तर काकडीची ही सुकी भाजी पण छान लागते आणि रस्सेदार भाजी पण खूप छान लागते. तर काकड्या पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळतात बाजारामध्ये. तर मी या काकडीचे असे छोटे छोटे काप तयार करून घेणार आहे. सर्व काकडी असेच बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी सर्व काकडी अशीच बारीक बारीक चिरून घेणार आहे. तर ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, कोणालाही सहज बनवता येईल इतकी सोपी ही काकडीची भाजीची रेसिपी आहे. नंतर मी ही काकडी स्वच्छ बारीक चिरून घेतली आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मस्त अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. नंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण पाकळ्या बारीक ठेसून घेतल्या आहेत. नंतर कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा, लसूण पेस्ट टाकायची आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं असंच तेलामध्ये हे लसूण मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित असा दोन मिनटं मिक्स करायचा आहे आणि नंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून दोन मिनटं मिक्स करायचं. लाल तिखट एक चम्मच, चिमूटभर हळद, काळा मसाला, गरम मसाला टाकायचा. करहळाची चटणी टाकायची दोन चम्मच आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. खोबर मी खोबर खीस टाकलं आहे. नंतर धुतलेली काकडी टाकायची.
हा, काय म्हणत नाही तसं तिचा नवरा काय म्हणत नाही.
दोन मिनटं दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा.
तसे काही नाही म्हणत ते फोना गिनासाठी काही नाही म्हणत.
दोन मिनटं तेलामध्ये मिक्स करून घ्यायची.
कवर कवर बोलती काकीला ती.
तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन मिनटं मस्त शिजवून घ्यायचं आहे.
नाही नाही येरी काय झाला तरी त्याच्या घरातल्या घरात नाही तर.
बघा भाजीला किती मस्त कलर आला आहे. भाजी शिजण्यासाठी थोडंसं ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आहे.
हा.
तर ही भाजी सुकी पण खूप छान लागते आणि रस्सेदार भाजी पण खूप छान लागते.
तशी तशी फोनासाठी काही नाही म्हणत, कवर कवर बोलती ती.
ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
हा. आज.